Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहत आहोत, थोडासा भाग उशिराच अपलोड होत आहे कारण उशिराच मिळालेला आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. प्रेक्षकांनो इथे आता रम्या आणि वसुआत्या त्यांच्या खोलीमध्ये बसलेले असतात. खरं तर वसुआत्या जो काही कटकारस्थान करत असतात त्यामुळे त्यांचा पाय इथे मुरगळलेला असतो. त्याचसोबत आता रम्या धावतच घरी आलेली असते, कारण रम्याने फोनवरती पार्थ आणि काव्याचं जे बोलणं ऐकलेलं असतं त्यामुळे तिला समजलेलं असतं की पार्थ स्वतःच इथे काव्याला घटस्फोट देतो. हे आपण कालच्या काही भागामध्ये पाहिलंय. आता इथे खोलीमध्ये दोघी बसलेल्या असतानाच रम्या तिला म्हणत असते, अगं आई तू हे काय करत होतेस, तू उगाचच ते घटस्फोटांचे कागद इथे घेऊन मामी समोर जाणार होतीस आणि तेव्हा मामीला जर ही गोष्ट समजली असते किंवा मामीने ते घटस्फोटाचे कागद पाहिले असते तर लगेचच आता ती काव्याशी बोलली असते, मामाला सुद्धा समजलं असतं. मग आता वसुआत्या म्हणत असते, अगं पण हे पेपर आपल्याला मिळालेले आहेत, मग एवढा मोठा बॉम्ब आपल्या हाती लागलेला आहे, मग तो फोडायचाच नाही का? तेव्हा रम्या म्हणते, अगं आई असं काय करतेस, बघ जर मामा मामीला ते समजलं असतं तर मामा मामीने काव्या आणि पारशी बोलून त्यांचा ब्रेन वॉश केला असता, मग आपल्याला असं नकोच आहे ना. आता हे सगळं मी माझ्या पद्धतीने कसं करायचं ते पाहते. तेव्हाच वसुआत्या म्हणते, मग नेमकं काय करणार आहेस तू? तेव्हाच रम्या म्हणत असते, आता मी माझ्या स्टाईलने म्हणजेच रम्या स्टाईलने काव्याशी बोलेल आणि काव्याशी बोलल्याच्या नंतर कसा हा घटस्फोट होत नाही तेच मी पाहते, असं म्हणूनच रम्या म्हणत असते, पण काय कमाल आहे ना, खरंच कसलं भारी वाटतंय ना. तेव्हाच आता वसुआत्या म्हणत असते, बरं ठीक आहे, हे सगळे घटस्फोटाचे कागद तुझ्या खोल तिच्या खोलीमध्ये ठेवू नये. इकडे पार्थने रम्याला कॉल केलेला असतो, कारण रम्या ऑफिसमध्ये नसते आणि ती अशी न सांगताच कुठे गेली म्हणून फोन करतो. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, रम्या कुठे आहेस तू? तेव्हा रम्या म्हणते, अरे पार्थ मी घरी आले आणि मी तुला खरं तर सांगणारच होते त्या कॉलबद्दल. अगं काय सांगणार होतीस मला तू त्या कॉलबद्दल आणि अशी अचानकच कुठे गेलीस तू? तेव्हाच रम्या म्हणते, अरे मी अशी अचानकच म्हणजे काय झालं ना, थोडासा ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट? कसला ॲक्सिडेंट, कोणाचा ॲक्सिडेंट? तेव्हाच रम्या म्हणते, अरे पार्थ जरा हळू, असं ॲक्सिडेंट म्हणजे असं काही नाही, पण आई ना घरामध्ये पडली त्यामुळे तिचा पाय मुरगळला आणि मला ही गोष्ट कळताच मला थांबवलं नाही रे आणि म्हणूनच मी आईच्या काळजीपोटी घरी आले. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, बरं ठीक आहे, काळजी घे, काही लागलं तर मला तू नक्कीच कळव, असं म्हणूनच आता रम्या म्हणत असते, हो पार्थ मी नक्कीच लागलं तर तुला काहीही कळवेन, असं म्हणूनच आता फोन ठेवला जातो. इकडे फोन ठेवल्याच्या नंतरच रम्या म्हणत असते, बघ मी म्हटलं होतं ना पार्थला किती काळजी आहे, त्याने लगेचच फोनसुद्धा केला आणि मुद्दामूनच इथे रम्या फोनवर खोटं नाटं काहीतरी बोलत असते. आता तू हे लवकरच पेपर जे आहे ते काव्याच्या खोलीमध्ये ठेव असं वसुआत्या सांगतात आणि तेव्हाच इथे रम्या म्हणत असते, हो हे पेपर तर आता काव्याच्या खोलीमध्ये मी नेऊन ठेवणारच आहे, पण याचा कसा आणि काय उपयोग करायचा हे आपण लवकरच ठरवूयात, असंच रम्या म्हणत असते. तेव्हाच वसुआत्या म्हणतात, पण रम्या हे बघ, असं जर झालं तर हे सगळं, पण एक गोष्ट मला समजली नाही, नेमका पार्थ का बरं घटस्फोट देत असेल? तेव्हाच रम्या म्हणते ते तर आपल्याला कळलंच नाही, पण हे बघ तो देतोय ते चांगलीच गोष्ट आहे, मला माहिती आहे की आपल्याला पार्थ आणि काव्याचा घटस्फोट घडवून आणायचा आहे, पण तो का घटस्फोट देतो हे तर कारण कळलंच नाही ना. तेव्हाच रम्या म्हणत असते जे काही होतंय ते चांगलंच आहे ना आपल्यासाठी तरी, असं म्हणूनच आता घटस्फोटाच्या कागदाचे ती फोटोज तिच्या मोबाईलमध्ये काढते. तेव्हाच वसवत्या तिला म्हणतात अगं तू काय करतेस हे, कशाला उगाचच हे फोटो काढतेस आणि ह्या फोटोचं काय करायचंय? तेव्हाच रम्या म्हणते अगं आपल्याकडे पुरावा असलेला कधीही बरा, मग हा कधी आपल्याला वेळी नक्कीच वापरता येईल. असं म्हणूनच मायलेकी खूपच जास्त खुश असतात, आनंदात असतात आणि हसत असतात. इकडे आपला जीवा, जीवाला आता प्रचंड आनंद इथे प्रेक्षकांना झालेला असतो आणि जीवा अगदीच गाणं गुणगुणतच तयार होत असतो. तेवढ्यातच मानिनी जीवाचा गाणं गुणगुणण्याचा आवाज ऐकून खोलीमध्ये येते आणि म्हणत असते काय मग आज आमचा चक्क जीवा गाणं गुणगुणत आहे, एवढा कशाचा आनंद झालाय आणि एवढा कसा बरं तो खुश आहे, काय चाललंय काय नेमकं? तेव्हाच जीवा म्हणत असतो अगं काही नाही असंच आई तू ये ना. आणि तेव्हाच ती म्हणते अरे हो तुझा आवाज ऐकून तू गाणं गुणगुणतोयस ना ते ऐकूनच तर मी तुझ्या खोलीत आले, बोल ना काय झालंय, एवढा कसला आनंद झालाय रे तुला? तेव्हाच तो म्हणत असतो खरं तर आज ना आम्ही डिनरला जाणार आहोत. काय तू डिनरला जाणार आहेस म्हणजे नंदिनीला घेऊन? तेव्हाच आता तो म्हणतो नाही, खरं पाहायला गेलं तर ही डेट ना किंवा ही डिनर आता मला नंदिनी देणार आहे, नंदिनीच मला घेऊन जाणार आहे, तीच मला म्हटली. खरं तर ती माझ्याकडे बरेच हट्ट करत असते पण मी प्रत्येक वेळी नाही म्हणत असतो ना, म्हणून म्हटलं चला आज ती मला डिनरला घेऊन जाते ना म्हणून मी तयार होतोय. त्यावर मानिनी म्हणते हे खूप चांगलं आहे, प्रत्येक वेळी नवऱ्यानेच बायकोला डिनरला घेऊन जावं असं कुठं लिहिले आहे? कधीतरी बायकोने सुद्धा मस्त नवऱ्याला डिनरला घेऊन जावं, स्वतः गाडी चालवावी आणि त्याचसोबत नवऱ्याने बाहेर खिडकीतून गार थंडगार हवा अनुभवावी, असंच काहीसं चांगलं असतं ना. आणि तेव्हाच इथे जीवा म्हणत असतो हो ते तर अगदीच बरोबर आहे, पण काय गं? आणि तेव्हाच नंदिनी कुठे? नंदिनी तयार होते असं म्हणूनच आता इथे मानिनी म्हणत असते हो पण तू सुद्धा लवकर आटपून घे, नाहीतर उगाचच उशीर करशील आणि माझ्या नंदिनीला उगाचच ताटकळत ठेवू नकोस. तेव्हाच आता जीवा म्हणतो काय गो माझी नंदिनी? आ हो माझीच नंदिनी. आणि तेव्हाच आता जीवा म्हणत असतो म्हणजेच तू बाबांना सुद्धा इथे ताटकळतच ठेवत असशील हो की नाही, तुझा अनुभव मला सांगतेस का? तेव्हाच आता इथे मानिनी एक फटका देते आणि म्हणत असते असं काही नाहीये आणि काय समजलं आणि मस्त एन्जॉय करा. त्यासोबतच इथे मानिनी म्हणत असते अरे खरं सांगू का, इथे बायकांना जास्त ताटकळत ठेवायला त्यांना आवडत नाही आहे बघ, आणि त्यामुळेच मस्त एन्जॉय करा आणि इथे नंदिनीला तू खुश ठेव असंच आता इथे मानिनी म्हणत असते. आणि त्यासोबतच मानिनी म्हणत असते ठीक आहे आता तुम्ही मस्त डिनर एन्जॉय करा, मी येते असं म्हणूनच मानिनी तिथून निघून जाते. इकडे मात्र जीवा खूप छान अशी त्याची त्याची तयारी करत असतो. त्याची त्याची तयारी करत असतानाच आता तो रुमाल हातामध्ये घेतो. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की त्याच्या शर्टचं बहुतेक बटन तुटलेलं असतं आणि त्याच्या शर्टचं बटन तुटलेलं असल्या कारणानेच आता तो इथे त्याचं बटन लावण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतो. पण प्रेक्षकांनो त्यांनी ना खूपच मोठं इथे गाणं दिलेलं आहे, खूप मोठं, फक्त आणि फक्त हे अनुभवत असतात. जे काही दोघांनी एकमेकांसोबत घालवलेले दिवस आहेत ते आठवत असतात आणि त्याच्यावरच एकमेकांचं जे काही सोबत घालवले दिवस, बोललेले दिवस सगळं काही अनुभवत असतात आणि हे फक्त आणि फक्त अनुभवत असताना इथे गाणंच सुरू असतं. त्यामुळे जास्त काही एक्सप्लेन तुम्हाला करता येणार नाही, पण तरीसुद्धा जो जो सीन येईल ते ते मी तुम्हाला सांगत आहे. जेव्हाच नंदिनीने इथे पार्थ जरी असताना चहा आणलेला होता आणि ज्या पद्धतीने इथे ती फुरक्या मारूनच चहा पित होती तो सुद्धा क्षण इथे आता जो जीवा आहे त्याला आठवत असतो. मध्यंतरी ह्याच्या शर्टचं बटन तुटलं होतं तेव्हा नंदिनीने ते बटनसुद्धा लावून दिलं होतं, तो सुद्धा आता इथे जीवाला तो क्षण आठवत असतो. आता इथे नंदिनी मस्त तयार होऊन आलेली असते. नंदिनीने मस्त असा पिस्ता रंगाचा खूपच सुंदर असा ड्रेस तिने घातलेला असतो, तर ती कमाल दिसत असते. सेम इकडे सुद्धा दुसऱ्या बाजूला आपली काव्यासुद्धा छान अशी रेडी होत असते. काव्याने सुद्धा नेव्ही ब्लू रंगाचा मस्त वन पीस घातलेला असतो. केस छान असे नेहमीप्रमाणे वेगळ्या स्टाईलमध्ये सेट केलेले असतात आणि इथे सुद्धा सेम त्याच पद्धतीने गाणं इथे सुरू असतं. आता जेव्हाच पार्थ इथे त्याचं त्याचं आवरत असतो आणि त्याचं त्याचं आवरूनच तो बाहेर येतो. बाहेर आल्याच्यानंतर समोर काव्याला उभा पाहतो. काव्या मस्त आरशात बघून तिचे तिचे केस केस इथे ती सेट करत असते आणि जो पार्थ आहे तो अगदीच काव्याकडे बघतच उभा राहतो. सुरुवातीला तर त्याने टी शर्ट आणि त्यावर मस्त असं जॅकेट घातलेलं असतं, तो कमाल दिसत असतो. आता नेहमीच तो कमाल दिसतो, पण आज तर एकदमच हँडसम असा दिसत असतो, कारण लाईट पिंक कलरचं त्याने इथे ब्लेझर घातलेलं असतं आणि त्यावर तो कमाल असा दिसत असतो. आता खरं पाहायला गेलं तर आपली काव्या जी आहे ती किती नौटंकी स्टाईलची आहे हे आपल्याला माहीतच आहे ना. तर आता तिनं कानातले तर काढून ठेवलेलेच असतात, पण हे घालू की नाही ते घालू की नाही असं तिचं चाललेलं असतं. आणि तेव्हाच इथे तिने पार्थकडे दाखवलेले असतात ते कानातले आणि तेव्हाच पार्थला ते क्षण आठवत असतात कशा पद्धतीने इथे आता जी वटपौर्णिमा साजरी केली होती आणि त्या वटपौर्णिमेला बोलत बोलतच का होईना पण सात फेरे घेतले होते. इकडे मात्र तो क्षणसुद्धा इथे आठवत असतो, कसा पार्थ अगदीच रोमॅन्टिक होऊन इथे आपल्या काव्याला पाहत असतो. हे सगळे सगळे क्षण इथे दोघांना सुद्धा इथे आठवत असतात. आणि कशा पद्धतीने आता जेव्हाच काव्या इथे माहेर गेली होती त्यामुळे तिचं जे काही नाईट क्रीम आहे तो सुद्धा इथे तो घेऊन बसला होता. ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांना आठवत असतात आणि हे आठवत असतानाच इथे त्यांच्यासोबत हे गाणंसुद्धा इथे प्ले होत असतं. आता मुद्दामूनच पार्थ इथे काव्याची नाईट क्रीम लावायचा हे सुद्धा इथे तिला आठवत असतं. आणि खरंच पार्थने आत्तापर्यंत माझ्यासाठी किती काय काय गोष्टी केलेल्या आहेत हे सुद्धा आता इथे आठवत असतं. आज खरं तर पाहायला गेलं तर इथे कुठलीच क्रीम वगैरे काहीच इथे मागितलेलं नसतं, पण तरीसुद्धा आता जी काही काव्या आहे काव्याने इथे त्याला मुद्दामूनच एक ही क्रीम वगैरे लावण्यासाठी दिलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी मस्त आवरून बाहेर आलेली असते आणि नंदिनी मस्त बाहेर आवरून आल्याच्या नंतर इकडे काव्यासुद्धा खूपच सुंदर आणि कमाल अशी रेडी झालेली असते. शेवटी पार्थने सुचवलेलेच इथे कानातले तिने घातलेले असतात आणि इकडे नंदिनी जेव्हाच बाहेरून आलेली असते, आवरून आलेली असते तेव्हाच जो जीवा आहे त्याने मस्त व्हाईट रंगाचा एक टी शर्ट घातलेला असतो आणि त्यावरच त्याने एक नेव्ही ब्ल्यू रंगाचा जॅकेट इथे तो घालत असतो. तेव्हाच लगेचच नंदिनी समोर येते आणि नंदिनी इथे जीवाला मदत करत असते. आता हे सगळं काही त्याच्यासाठी अनपेक्षितच होतं. त्याला अजिबातच असं वाटत नव्हतं की नंदिनी येईल आणि त्याच्याकरिता हे सुंदर असं जॅकेट त्याला घालून देईल. आणि तेव्हा नंदिनीने हे जॅकेट घातल्याच्या नंतर जीवा मात्र फक्त आणि फक्त इथे तिच्याकडे पाहतच असतो. पण प्रेक्षकांनो अजूनसुद्धा त्यांचं गाणं इथे सुरूच असतं. उसवले उसवले कसे धागे वगैरे हे सगळं गाणं इथे प्ले होत असतं. आणि तेव्हाच आता नंदिनी त्याला म्हणत असते चला निघायचं का, आणि तेव्हाच जीवा फक्त आणि फक्त बोटानेच एक मिनिट असं म्हणून सांगतो. आणि कोणातही कसलाही संभाषण नाही, कसलंही बोलणं नाही किंवा कसलाही वाद नाही आहे, काही हसा नाही आहे, काही मजा नाही, काहीही नाही आहे. आता लगेचच जो जीवा आहे तो जे दोघांचं घड्याळ असतं त्यानं तर घातलेलंच असतं, पण नंदिनीचं घड्याळ जे आहे ते ड्रेसिंग टेबलवरचं घेऊन येतो आणि ड्रेसिंग टेबलवरचं घड्याळ घेऊन आल्याच्यानंतर बरोबरच आता नंदिनीचा हात पुढे करतो. आता शेवटी नंदिनीने आज हात तर पुढे केलेलाच असतो. आज नंदिनी कुठल्याच गोष्टीला नाही वगैरे काही म्हणत नसते. नंदिनीने हात पुढे केल्याच्यानंतर लगेचच आता जीवा तिच्या हातामध्ये ते घड्याळ घालून देत असतो. इथे नंदिनीला लगेचच तो क्षण आठवतो, कशा पद्धतीने जीवाबरोबर ती बाहेर गेली होती, कशा पद्धतीने इथे आता दीपकपासून नंदिनीने नंदिनीला जीवाने वाचवलं होतं, कशा पद्धतीने पाणीपुरी इथे खाल्लेली होती, ह्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी इथे आठवत असतात. आणि हे आठवल्याच्या नंतर दोघेसुद्धा एकमेकांकडे फक्त आणि फक्त पाहतच असतात. खरं पाहायला गेलं तर आता जीवालासुद्धा बरंच काही आठवत असतं. आत्तापर्यंत नंदिनीबरोबर बरेच काही मी इथे वेळ घालवलेला आहे, पण आज जसं मला फील होत आहे, आज ज्या पद्धतीने इथे मला फिलिंग्स येत आहे तसं आत्तापर्यंत काहीच झालेलं नसतं. आता चालता चालता पुन्हा एकदा नंदिनीचा खरं तर दरवाजापाशी गेलं की तोल जातो आणि तेवढ्यातच आपला जीवा जो आहे तो अगदीच हिरोगिरी स्टाईलनेच इथे तिला वाचवण्याचं सुद्धा इथे तो काम करत असतो. आणि तेव्हा नंदिनी फक्त आणि फक्त त्याच्याकडे पाहतच असते.
तर आता इकडे काव्यासुद्धा कमाल अशी दिसली दिसत असते. आज तर तिच्या चेहऱ्यावरती प्रचंड ग्लो आलेला असतो आणि इकडे नंदिनीला त्याने पडताना सावरल्याच्या नंतर नंदिनी मात्र अगदीच त्याच्या डोळ्यामध्ये सुद्धा हरवून गेलेली असते. तर आता मात्र इकडे हे दोघेसुद्धा छान असे डिनरसाठी तयार झालेले असतात. पण प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आपली मानिनी आणि त्यासोबतच विक्रम इथे डायनिंग टेबलवरती भाज्या निवडतच बसलेले असतात. विक्रम म्हणत असतात, काय गं घरातील सगळेजण कुठे गेलेत? तेव्हाच मानिनी म्हणत असते, मिथुन काकांना कुणाचं तरी लग्न आहे आणि त्यांच्यासोबतच मंजूताई पण गेलेले आहेत आणि त्यासोबत रम्याला इथे मैत्रिणीसोबत कसली तरी पार्टी अरेंज करायची आहे, त्यामुळे रम्यासुद्धा गेलेली आहे. आणि त्यासोबत इथे विक्रम म्हणत असतात, मग आपले घोडे कुठे आहेत? घोडे घोडे गेलेत तळ्यावर पाणी प्यायला. आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, म्हणजे म्हणजे काय, कुठे गेलेत नेमके? आता इथे ती बोलत असते, खरं सांगायचं म्हणजे तर आता नंदिनीने इथे जीवासाठी डिनर डेट अरेंज केलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आपल्या पार्थरावाने पार्थरावाने काव्यासाठी लॉंग ड्राईव्ह अरेंज केलेली आहे असं मानिनी सांगत असते. तेव्हाच विक्रमराव म्हणत असतात, अगं मग तू काय आपल्यासाठी हा मटार पुलावचा बेत केलेला आहे, आपण सुद्धा मस्त डिनर इथं एन्जॉय करायला गेलो असतो ना. हो, आपण काय, आपल्याला काय आता सोळावं सरलं आणि सतरावं लागलं. तेव्हाच विक्रमराव म्हणत असतात, हो मला तर बाई आता सोळावंच लागलेलं आहे. तेव्हाच मानिनी म्हणत असते, हो पण विक्रमराव एक गोष्ट माहिती का, सोळावं वरीस धोक्याचं. आणि तेव्हाच ते म्हणत असतात, मला चालेल पण मोक्याचं सुद्धा असू शकतं की नाही. तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, तुमचं पण ना. आणि तेवढ्यातच आता तिचा फोन वाजतो. आता फोनवर कोण असतं तर विक्रम गुरुजी असतात आणि हे विक्रांत गुरुजी आत्ता का बरं फोन करत असतील आणि लगेचच ती फोन उचलते. तेवढ्या विक्रमराव म्हणत असतात, एक काम कर, फोन ना स्पीकरवरती टाक. असं म्हणूनच आता मानिनी कानाला लावलेला फोन काढते आणि लगेचच ती स्पीकरवरती टाकत असते. गुरुजी म्हणत असतात की मानिनी, मी तुला ती पूजा करायला सांगितलेली आहे आणि त्या पूजेचा उद्याच मुहूर्त आहे. तेव्हाच मानिनी म्हणत असते, उद्याच? तेव्हाच ते म्हणत असतात, हो उद्याच पूजेचा मुहूर्त आहे आणि जी काही सामग्री लागणार आहे ती मी तुला सांगतो, ती तू जमा करून ठेव आणि ज्या वस्तू मिळणार नाही त्या मी सोबत येताना घेऊन येईल, उद्या सगळ्यांना घरी थांबायला सांग असं मानिनीला ते सांगतात. तेवढ्यातच विक्रांत विक्रम म्हणत असतात, अगं असं काय करतेस, मुलांना विचारून सांगते म्हण ना. तेव्हाच मानिनी म्हणते, गुरुजी मी मुलांना विचारून सांगितलं तर चालेल का? तेव्हाच गुरुजी म्हणत असतात, हे बघ मानिनी, मी का आग्रह करतोय, हे बघ उद्याच पूजा करणं महत्त्वाचं आहे. तेव्हाच मानिनी म्हणते, काय झाले गुरुजी, काही काळजीचं कारण आहे का? तेव्हाच गुरुजी म्हणतात की नाही, मी जे सांगतोय ते करायला घे आणि त्यासोबतच मुलांचं म्हणत असशील तर मुलांना जे काही मीटिंग्स कोर्ट कचेरीची कामं आहेत ती उद्या दुपारनंतर करायला सांग, ही पूजा होणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि तेव्हाच आता इथे मानिनीला काय बोलावं हे सुद्धा समजत नसतं आणि मुलांना न विचारल्याशिवाय आणि मुलांना तर पूजेला बसवायचं आहे आणि त्यासोबतच आता जर मुलांना विचारलं नाही, त्यांच्या मीटिंग्स काही जर कामं असली तर मग काय करायचं. आणि गुरुजींनी सांगितलेलं असतं की उद्या मी उद्या वेळेतच येतो, सगळी काही तू तयारी करून ठेव असं मानिनीला सांगितल्याच्या नंतर मानिनी आता काहीच तिच्याकडे शब्द नसतात आणि शेवटी तिला गुरुजींचं म्हणणंसुद्धा इथे मान्य करून घ्यावंच लागणार असतं, कारण ही जी पूजा आहे ही सगळ्यात महत्त्वाची पूजा आहे आणि तुझ्या मुलांच्या भविष्यासाठी सुद्धा ही किती महत्त्वाची आहे असंच आता इथे गुरुजींनी सांगितलेलं असतं. पण मानिनीला मात्र प्रचंड टेन्शन इथे आलेलं असतं. मानिनी म्हणत असते, असं का बरं म्हणाले असतील गुरुजी? आणि तेव्हाच विक्रम म्हणत असतात, अगं ठीक आहे ना, हे बघ गुरुजींनी असं काहीतरी फोन करून सांगितलं ना तर डोक्याला भुंगाच लागतो. पण तेव्हा मानिनी म्हणत असते, हो पण असं गुरुजी का म्हणाले, उद्याच का बरं पूजेचा घाट त्यांनी घातलेला आहे? तेव्हाच मानिनी म्हणत असते, अगं पण ठीक आहे ना, तुझी एवढी सत्यनारायण करण्याची पूजा होती ना ती मात्र मार्गी लागत आहे ना. पण मानिनीच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न इथे निर्माण झालेले असतात आणि एवढे सगळे काही प्रश्न पडल्याच्या नंतर आता ती टेन्शनमध्ये सुद्धा आलेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपल्या दोन्हीसुद्धा जोड्या मस्त मस्त त्यांचा प्लॅन इथे अरेंज करायला जाऊन पोहोचलेले असतात. छान डिनर झालेलंच असतं आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, मस्त झालं ना आपलं डिनर. तेव्हाच नंदिनी त्याला म्हणते, कधी कधी ज्या गोष्टी आपल्याला अपेक्षित नसतात कधी कधी तेव्हा त्याच गोष्टी आपल्या बाबतीत इथे घडतात, हो की नाही? आणि तेव्हाच जीवा मात्र अगदीच तिच्याकडे आश्चर्यचकितच होऊन बघतच असतो. इकडे दुसऱ्या बाजूला काव्या म्हणत असते, खरंच आज तर गंमतच झाली ना. तेव्हा फक्त जीवा तिच्याकडे पाहतो. एका बाजूला मी तुमच्यासाठी खिचडी बनवली होती, ती तुम्ही नाही खाल्ली आणि एवढं माझ्यासाठी लॉंग ड्राईव्ह काय डिनर काय अरेंज केलेला आहे, पण खरंच आज तुम्हाला एवढ्या दिवसांनी मी हसताना बघते ना त्यामुळे मला खूप छान वाटते. तेव्हाच इथे पार्थ म्हणत असतो, आवडलं ना तुम्हाला पण? तेव्हाच ती म्हणत असते, आवडलं काय, खूप जास्त आवडलं. आणि तुम्हाला सांगू का, तुम्हाला हा एवढा अँग्री सूट सूट करत नाही आहे आणि तुम्ही असे हसतानाच खूप गोड आणि क्यूट दिसता, असंच आता इथे काव्या बोलत असते. आणि तेव्हाच हा जो काही पास्ता, हा पास्ता तर कमालीचा आहे. आणि तेव्हाच आता पुन्हा जीवा म्हणत असतो, हा सुद्धा तुम्हाला आवडला ना? आणि तेव्हाच ती म्हणत असते, आवडला काय, खूप जास्त आवडला. आणि खरं सांगू का, हे रेस्टॉरंटसुद्धा खूपच कमाल आहे. एवढ्या दिवसाने आपल्याला इथे शांत वेळ मिळाला आणि शांत वेळेत खूप जास्त गप्पासुद्धा आपल्याला मारता आल्या. पण बराच वेळ झाला आपण घरातून बाहेर निघालेलो आहोत, उशीर तर नाही ना झाला आपल्याला? तेव्हाच आता इथे पार्थ म्हणत असतो, उशीर तर खूपच झालेला आहे आणि सगळ्याच गोष्टीला उशीर झालेला आहे. असं बोलल्यानंतर मात्र काव्या फक्त आणि फक्त त्याच्याकडे पाहतच असते. आता साठे गुरुजींचा फोन येऊन गेल्याच्यानंतर मानिनी मात्र तिच्या तिच्या तयारीला लागलेली असते. अगदीच तिने कंबर कसूनच कामाला लागलेली असते. इकडे मात्र आता तिने जे काही मिथुन भाऊजी आहेत त्यांना बोलावून घेतलेलं असतं आणि मिथुन भाऊजींना बोलावून घेतल्याच्यानंतर सगळी काही यादी व्यवस्थित त्यांच्या हातामध्ये दिलेली असते. मिथुन भाऊजी म्हणत असतात, सगळं काही मी व्यवस्थित घेऊन येईल, जे काही सत्यनारायणाच्या पूजाला लागतं ना ते सगळं, सुपारी, हळकुंड, खोबरं, खारीक हे सगळं, नारळ, श्रीफळ, त्याचबरोबर आंब्याची पानं, नागिनीची पानं आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की प्रसाद, हे सगळं सगळं काही मी अरेंज करेल. पण आता मानिनी म्हणत असते, प्रसाद तर घरी बनवणार आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की काय, तेव्हाच मिथुन भाऊजी म्हणत असतात, अहो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, मी आता जीवाला सुद्धा सोबत घेऊन जाईल. आता मानिनी म्हणते, नाही मिथुन भाऊजी, तो आत्ता कधी संध्याकाळी उशिरा येईल हे माहिती नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही उद्या जीवाला घेऊन जाऊ नका. तसंही जीवाला उद्या पूजेला बसायचं आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः हे सगळं काही आणा. तेव्हाच आता मिथुन म्हणत असतो, हो हे सगळं काही मीच आणतो आणि सगळं आणल्याच्या नंतर व्यवस्थित दादाच्या हातामध्ये देतो. तसंही मला उद्या एका लग्नासाठी जायचं आहे, माझ्या दूरच्या मित्राच्या भाचीचं लग्न आहे आणि खरं सांगू का, माझ्या मित्राच्या लग्नामध्ये मी अंतरपाट धरला होता आणि मी अंतरपाट धरल्यामुळे त्यांच्या लग्नामध्ये आत्तापर्यंत तरी अंतर आलेलं नाही आहे. त्यामुळे आता त्याचं असं म्हणणं आहे की माझ्या भाचीच्या लग्नातसुद्धा अंतरपाट तूच धरायला ये असं म्हटल्याच्यानंतर मलाच आता तिथे लग्नाला जायचं आहे. तेवढ्यातच आता वसुआत्या तिथे आलेल्या असतात. वसुआत्या तिथे आल्याच्यानंतर त्या म्हणत असतात, अगं काय हे, तुम्हाला झोपायचं नाही आहे का, किती उशीर झालेला आहे, तुम्ही काय करत आहात आणि गप्पा कसल्या मारताय. तेवढ्यातच मिथुन काका म्हणत असतात, आम्ही गप्पा वगैरे काही मारत नाही हो, उद्या पूजा आहे ना म्हणूनच आम्हाला सगळी तयारी करायची. तेवढ्यातच आता वसुआत्या म्हणत असते, काय गो पूजा कसली आणि आता काय झालंय, साठे गुरुजींनी कशासाठी फोन केला होता. तेव्हाच आता मानिनी म्हणत असते, नाही नाही अगदीच तसं काही नाहीये, मी म्हटले होते ना की मला पूजा करायची, असंच घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी म्हणूनच मी ही पूजा घालण्याचा घाट घेतलेला आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जीवा मात्र नंदिनीला असं खुश पाहिल्याच्या नंतर तो तिला म्हणत असतो, खरं सांगू आज खूप दिवसांनी तुला असं हसताना पाहिलेलं आहे, तुला असं हसताना पाहिलं की खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं. आणि तेव्हाच नंदिनी त्याच्याकडे पाहत असते, तेव्हाच तो म्हणत असतो, खरं सांगू का, तुझ्या इतकं गोड मला हसता येत नाही, खरं तर माझ्या गालावरती खळ्या पडतात पण तुझ्यासारखं असं अगदीच निखळ मला हसता येत नाही. तुझं हसू म्हणजे कसं की चार महिन्याच्या उन्हाळ उन्हाळ्यानंतर येणारा पाऊस असंच तुझं हसू आहे. तेवढ्यातच आता वेटर तिथे आलेला असतो आणि तुझं हसू म्हणजेच डिनरनंतरचं डेझर्ट. आणि तेवढ्यातच तिथे वेटर आलेला असतो आणि वेटरने डेझर्ट काय ऑर्डर करायचं असं सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यातच तो म्हणत असतो, काय टायमिंग आहे, काय तू परफेक्ट टायमिंगला इथे आलेला आहेस. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला तर अगदीच जीवा फिल्मी स्टाईलनेच बोलत असतो, बोला बोला मॅडम तुम्हाला काय हवंय, कुल्फी हवी पिस्ता फ्लेवरची का काय हवंय आणखी ते बोला. आणि तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते डिव्होर्स. आता ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर मात्र त्याला खूपच मोठा धक्का बसतो. काव्या जीवाला म्हणत असते, अहो पार्थ असं कुठे एवढा उशीर झालेला आहे, बघा बघा तर किती वाजले तर अकरा अकरा असं म्हणूनच बघा ना तुम्हाला काय मागायचं आहे ना ते तुम्ही मागा, बघा युनिव्हर्सकडे तुम्ही मागा. आणि तेव्हाच पार्थला ती गोष्ट आठवत असते जेव्हाच काव्याचा उपवास होता आणि तिच्यासाठी फ्रूट सॅलड त्याने बनवून आणले होतं आणि तेव्हाच अकरा वाजून अकरा मिनटं झालेले होते आणि तेव्हाच इथे त्यानं तिला विश मागायला सांगितली होती. आणि आज सेम पद्धतीनेच इथे काव्या म्हणत असते, मागा ना तुम्हाला काय मागायचं आहे, अकरा वाजून अकरा मिनटं झालेले आहे, तुमची विश तुम्ही मागू शकता. तेव्हाच इथे पार्थ म्हणत असतो, मला डिव्होर्स हवाय, घटस्फोटाच्या पेपरवर सह्या हव्या आहेत. तर प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच, उद्याचा भाग खूपच धमाकेदार असा दाखवलेला आहे.
पार्थ म्हणत असतो, तुम्ही माझ्यासाठी डबा बनवावा, तुम्ही माझ्यासाठी श्रीखंड बनवावं, तुम्ही माझ्यासाठी सकाळी उठून सगळं काही तयारी करावी. तर इकडे दुसऱ्या बाजूला नंदिनी म्हणत असते, त्याने माझ्यासाठी ऑफिसला जाताना मला सोडवायला यावं असं म्हणूनच ती रडायला सुरुवात करत असते. हे सगळं काही जीवा इकडे अट ऐकत असतो आणि त्याला शॉक बसत असतो. आणि इकडे दुसऱ्या बाजूला जीवा म्हणत असतो, तुम्ही माझ्यासाठी एवढे एफर्ट्स घेताय, एवढं सगळं काही तुम्ही माझ्यासाठी बनवताय, ते बनवणं थांबा, एवढं सगळं काही तुम्ही करू नका माझ्यासाठी. आणि तुम्ही हे सगळंच जर करत राहिला तर तर मला ते सहन होणार नाही. तुम्ही एवढी माझी काळजी घेताय, एवढी खिचडी बनवताय, श्रीखंड बनवताय, हे सगळं करणं थांबवा. आणि तुम्ही जर हे सगळं काही नाही थांबवलं तर मी शेवटी तुमच्या प्रेमात पडेल काव्या. हे सगळं ऐकल्याच्या नंतर तर आता मात्र इथे काव्याला खूपच मोठा धक्का इकडे बसलेला असतो. तर आता दुसऱ्या बाजूला नंदिनी म्हणत असते नंदिनी म्हणत असते की आपली ही अधुरी कहाणी आता आपण संपून टाकूया. तर जीवा इकडे पाहतच असतो. त्याचप्रमाणे पार्थ सुद्धा काव्याला म्हणत असतो, काव्या आता एकच उपकार माझ्यावर करा आणि तो म्हणजेच की ह्या घटस्फोटाच्या कागदावर तुम्ही सह्या करा आणि मला मोकळं करा. हे सगळं ऐकल्याच्या नंतर एवढं सगळं अरेंज केलं, लाँग ड्राईव्ह, डिनर हे सगळं अरेंज करून माझ्या आवडीचे पदार्थ मला खायला घालून हे सगळं काही असं केलेलं आहे, बापरे. आणि तेव्हाच नंदिनीसुद्धा म्हणत असते, आता माझी शेवटची एकच इच्छा आहे आणि ती तुम्ही पूर्ण करा. तेव्हाच आता पार जीवा जो आहे तो तिच्याकडे पाहतच असतो आणि ती पर्समधून घटस्फोटाचे कागद काढते आणि तेव्हाच त्याच्यासमोर धरत असते. तर इकडे सेम पद्धतीने आता पार्थने सुद्धा काव्यासमोर घटस्फोटाचे कागद पकडलेले असतात आणि ते म्हणत असतात, ह्या डिवोर्स पेपरवरती तू तुम्ही लवकरात लवकर सह्या करा आणि ह्या सगळ्या गोष्टीतून मला मुक्त करा. इकडे सुद्धा नंदिनीने जीवासमोर घटस्फोटाचे कागद पकडलेले असतात आणि ती म्हणत असतात, हे घ्या घटस्फोटाचे कागद घ्या आणि ह्या सगळ्या गोष्टीतून मला तुम्ही मोकळं करा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, आता इथे जीवा आणि त्याचसोबत काव्या ह्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या करतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून तुमचा अभिप्राय कळवा आणि असे छान छान रिव्ह्यू ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.